India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. सत्तावीस मे दोन हजार चौदा रोजी रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून तसेच नगरपालिका प्रशासनाच्या सहकार्याने तब्बल पस्तीस ते चाळीस वर्ष जुन्या दुकानदारांवर तोडक कारवाई केल्याने सदर दुकानदारांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्याच अनुषंगाने प्रशासनाकडून सदर अन्यायकारक तोडक कारवाईनंतर शिल्लक राहणाऱ्या सदर दुकानदारांच्या हक्काच्या जागेवर नवीन दुकाने बांधण्याकरता परवानगी देण्यात यावी या मागणीच्या अनुषंगाने गत पंचवीस दिवसांपासून साखळी उपोषण सुरू असून त्याच अनुषंगाने गत पंचवीस दिवसांपासून सुरू असणाऱ्या सदर साखळी उपोषणाअंतर्गत तहसीलदार अमित पुरी यांच्या अध्यक्षतेखाली विम्को नाका व्यापारी संघटनेचे सर्व पदाधिकारी तसेच P W D, M I D C तथा अंबरनाथ नगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत शासकीय औपचारिक बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. तहसीलदार अमित पुरी यांच्या प्रमुख अध्यक्षतेखाली तहसील कार्यालय येथे आयोजित सदर बैठकीअंतर्गत गत पंचवीस दिवसांपासून साखळी उपोषणास बसलेल्या विम्को नाका व्यापारी संघटनेच्या पदाधिकारी तथा सदस्यांना आगामी पंधरा दिवसात सदर जागेबाबतचा सर्वे करीत पुढील प्रक्रिया पार पाडणार असल्याचे सूचित करीत गत पंचवीस दिवसांपासून सुरू असणारे सदर साखळी उपोषण मागे घेण्याबाबत आवाहन करण्यात आले. परंतु एवढा पंधरा दिवसाचा कालावधी कशाकरिता असा प्रश्न उपस्थित करत शासन आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कालावधीच्या अनुषंगाने वेळ काढूपणाचे धोरण अवलंबित असल्याचा गंभीर आरोप करीत विम्को नाका व्यापारी संघटनेचा अध्यक्ष हाजी शेख तसेच पदाधिकारी अमरीश गौडा यांनी तहसील कार्यालयातील आदिनाका या अंतर्गत उर्वरित जागेवर अन्याय झालेल्या सदर दुकानदारांना दुकाने बांधून देणे अथवा दुकाने बांधण्यासाठी परवानगी देत जागा उपलब्ध करणे याबाबतचे लेखी निर्देशित अधिकृत पत्र मिळेपर्यंत सदर साखळी उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्धार विम्को नाका व्यापारी संघटनेच्या माध्यमातून अध्यक्ष हाजी शेख यांनी स्पष्ट केले. तसेच आगामी सात ऑक्टोबरला सदर मागणीच्या अनुषंगाने विम्को नाका व्यापारी संघटना पदाधिकारी तथा कार्यकर्ते तसेच सर्वपक्षीय संघटनांच्या सक्रिय सहभागातून अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्याधिकारी तसेच तहसीलदार यांच्या विरोधात हजारोंच्या संख्येने घेराव मोर्चाचे आयोजन केले गेल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच जोपर्यंत विम्को नाका व्यापारी संघटनेच्या सर्व मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत सदर लढा सुरूच ठेवण्याचा निर्धार व्यापारी संघटनेचे अध्यक्ष हाजी शेख तसेच पदाधिकारी अमरीश गौडा यांनी स्पष्ट केले. Bureau report, India Times News.
तहसीलदार से हमने मिले, मिलने के बाद बातचीत की है उनसे, उन्होंने हमारी बात को पूरा सुना। सुनने के बाद उनके भी बात सुना, जो इंजीनियर का, सिटी इंजीनियर का जो था ना, उनके भी बात सुना और पी डब्ल्यू वाले का भी बात सुना और भूमि अभिलेख का भी बात सुना। बात सुनने के बाद हमने सभी बातों को रखे, भाई इस तरह से मातोश्री के बात का और बाकी रोड के बारे में हमारा दुकान ज़्यादा तोड़ा गया, ज़्यादा तोड़ा गया इधर से और किधर किधर आठ फुट दस फुट, और वो जो सर्वे किया, सर्वे का रिपोर्ट, तो उन्होंने अधिक तय करके देगा। उन्होंने तहसीलदार ने साहब ने बोला भाई ऑर्डर किया उनको भूमि अभिलेख को, इनका अधिकार है उनका अधिकार है, वो अधिकार तय करके चौदह दिन के अंदर तो रिपोर्ट दे देंगे। ऐसा चौदह दिन का टाइम था। हम चौदह दिन के लिए एक्सेप्ट नहीं हुए। बोलते हम लोग जाके तहसीलदार से मिले और तहसीलदार से बातचीत किए। तहसीलदार ने सभी पी डब्ल्यू का, भूमि अभिलेख का और म्यूनसिपलिटी का, टाउन प्लान का, उन्होंने सब सब चीज़ को चेक किया और हमारी बातों को भी चेक किया। चेक करने के बाद बोला भाई ठीक है, ये गलत है, ये सही है, इसका हम जांच करेगा, ऐसा सब बात आया। बताने के बाद बाद में बोलता चौदह दिन का, हम लोग चौदह दिन का नहीं माना। अब वो चौदह दिन की बात ही नहीं है। हम जब तक यह पूरा जगह का हमारा प्रॉब्लम सॉल्व नहीं होता है, उठेगा ही नहीं, जो भी होएगा अंजाम उसको देखा जाएगा। और तहसीलदार रहे जो भी रहे, हमको उस तरीके का मंजूर नहीं। उनका एक दिन दो दिन बोलता था डिसीजन करके देता, बात अलग था। वो चौदह दिन का कौन सा हिसाब से बता रहे और हम उठने वाले नहीं, और जो भी अंजाम होएगा इसका देखा जाएगा।
बस
अभी सात तारीख को हम मोर्चा निकालने वाले हैं। नहीं, सात तारीख शुक्रवार नहीं आने, सोमवार आ रहा है। सात तारीख को मोर्चा निकालने का लादी नाके से हम अभी तैयारी करेंगे। जब इन्होंने ये चीज़ों को नहीं सुना ना, महाविकास आघाड़ी सभी पार्टी के लोग आ, कम से कम दस से ग्यारह पार्टी है और वो सभी हमारे पीछे है और हम ही मोर्चा निकालेंगे लादी कंपनी से सात तारीख को तहसीलदार ऑफिस तक, म्यूनसिपलिटी तहसीलदार ऑफिस है म्यूनसिपलिटी, ये छोड़ेंगे नहीं, हम इस चीज़ की तैयारी कर लेंगे और जो भी होएगा अंजाम देखा जाए।
महाविकास आघाडी पाठिंबा, तहसीलदार ऑफिसर, तहसीलदारची म्युन्सिपाल्टी, भव्य दिव्याच्या. सर, विम्कोनाका व्यापारी असोसिएशनबद्दल आम्ही साहेबांना ते सगळ्या गोष्टी कळवला. आता दोन हजार चौदापासून आम्ही उपोषणाला बसलो. आता मला वाटतं सातवा आठवा वेळा उपोषणाला बसणार. प्रत्येक वेळा समाधान देतात, लेटर देतात, आता करतो, उद्या करतो, परवा करतो. मग साहेब बदली झाला, मी चौकशी करतो. आता साहेबांनी सगळ्यांनी चांगलं काम केलं, सगळे एकत्र त्यांनी घेऊन आम्हाला जॉईंट मिटिंग घेतली सर त्यांनी. नगरपालिका संकेत साहेब असताना संकेत साहेबांना सगळ्या गोष्टी माहिती आहे. संकेत साहेब पुढाकार येऊन का सांगत नाही ते आम्हाला आश्चर्य वाटतो. संकेत साहेबांना सगळ्या गोष्टी माहिती आहे. आम्ही साहेबांना विचारलं, साहेब बोगस बिलाच्या अंतर्गत तुम्ही काय कारवाई केलं? साहेब बोलतात तुमचे चौकशी बुवा फार वरपर्यंत गेलेले, तुमची चौकशी दिल्लीपर्यंत पोहोचलेले, चौकशी मी नाही काय करू शकणार तुम्हाला मदत. वरती ते चौकशी येतील, सगळे निर्णय व्यवस्थित चांगल्या पद्धतीने लोक निर्णय लागणार आहे आणि निर्णय लागत नाही तेपर्यंत आम्ही साहेबांना सांगितलं आम्ही उपासनमधून उठणार नाही आहे.
बोला.
आम्ही तहसीलदार साहेबांना भेटलो आणि आमच्या सगळ्या मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. चौदा वर्षापासून जे आंदोलन सुरू होतं, दरवर्षी दरवर्षी बसायचे, तर ते त्यांनी आज बोलले तुम्हाला तुम्ही मला फक्त चौदा दिवसाचा वेळ द्या, चौदा दिवसाच्या आतमध्ये मी हे सगळं तुमचं आहे. सगळ्या डिपार्टमेंटला बोलवलं त्यांनी, त्या सगळ्या डिपार्टमेंटला बोलवून त्यांच्याकडून ते रिपोर्ट मागवला. चौदा दिवसामध्ये नंतर मी तुम्हाला तुमचं न्याय देतो आणि जे उरलेली जागा असेल ते तुम्हाला मी अलॉट करण्याच्या त्यांनी बोललेलं आहे. त्यांच्या ह्या बोल दिलेल्या आश्वासनावर आम्ही आता आमचं स सर्व मिटिंग आज संध्याकाळी उपोषणाची सांगता आम्ही करू असं आम्ही त्यांना स्पष्ट बोललेलो आहोत. ही आणि आमच्या जे निवेदन होतं आमचं आणि आमची जी तहसीलदाराची भेट होती ती आम्हाला सक्सेस झाली असं वाटतं आहे. एवढं बोलून मी माझी बंद करतो.
बस तुम्हाला.